पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचतं अशा ठिकाणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज पाहणी केली आहे. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सखल भागात साचत असलेले पाणी पंपाच्या साहाय्याने नाल्यात सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी, तसंच रस्त्यांवरील पावसाळी गटारे पुन्हा एकदा स्वच्छ करावी जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही यावेळेस त्यांनी दिले आहे. या पाहणी दौऱ्यास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी.जी. गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे, शंकर सांगळे यांच्यासह कार्यकारी अभियंता या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस विटावा सबवे, पेढ्या मारुती परिसर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर तसंच चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय अशा ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. तर पावसाळ्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज असून महापालिका हद्दीतील 300 किलोमीटर नाल्याची सफाई करण्यात आली आहे. मशीनच्या साहाय्याने ड्रेनेज स्वच्छ करण्याचा उपक्रम देखील महापालिकेने हाती घेतला असून महापालिका क्षेत्रात एकूण 34 सखल भाग असून त्यापैकी 14 सखल भागात थोड्याशा पावसात पाणी साचतं, यासाठी एकूण 64 पंपांची व्यवस्था करण्यात आली असल्याचं आयुक्तांनी या ठिकाणी नमूद केले आहे. तर अतिवृष्टीच्या काळात नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी या ठिकाणी दिल्या आहे.
काम करत आहोत. महापालिकेची संपूर्ण टीम पूर्णतः सज्ज आहे. त्यामध्ये साधारणतः 300 किलोमीटरपर्यंतच्या नाल्यांची सफाई, आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग, जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे. साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये 34 आपले सखल भाग आहेत, त्यापैकी 14 सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत. एकूण 64 पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पेढ्या मारुती एरिया, वंदना टॉकीज, चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओव्हरफ्लो होतो, वॉटर लॉगिंग होतो, तिथे आपण काही विशेष उपाययोजना केली आहे. त्यामध्ये आपले क्रॉस कल्वर्ट क्लीन करणे, इंटरनल कनेक्शन एन्श्युअर करणे, त्याच्या व्यतिरिक्त 24 तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्यबळसह, याची सुद्धा खात्री करण्यात आलेली आहे.
विटावा सबवेची पण आपण पाहणी केली का?
हो, सो विटावा सबवेचीही आपण पाहणी केली आहे. तिथे सुद्धा साधारणतः 40 HPचे आपण पंप्स बसवले आहेत. तिथे 24 तास 2 कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाय टाईड याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे व्हॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे.